नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत चिकन खिम्याचे सामोसे. क्रिस्पी होतात, खूप छान होतात, आतली भाजीसुद्धा छान लागते. तर मी ही तयार पॉकेट चिकनचे खिम्याचे घेतलेले आहे, ते ऑनलाईनसुद्धा मिळते. तर मी एका जाळणी चाळणीमध्ये छान हा खिमा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि एका भांड्यात असंच गाळत ठेवलेलं आहे, पूर्ण निथळून घेतलेला आहे आणि एका नॉनस्टिक कढईमध्ये हा शिजत घातलेला आहे. तर हा शिजत घातला की त्याच्यात पाणी वगैरे काहीच घालायचं नाही, असाच शिजत ठेवायचा आहे आणि त्याला पाणी सुटतं मग, आणि जे पाणी सुटेल ते त्यातच ते शिजवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे शिजवण्यासाठी नॉनस्टिकच पॅन किंवा भांडं वापरायचं आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या गॅसवर मी एक चमचा तेल घातलेला आहे, तेवढंच घालायचं आहे कारण तेल जास्त तेलकट करायचं नाही. एक मध्यम आकाराचा कांदा चिरून घेतलेला आहे मी, ढबू मिरची चिरून घेतलेली आहे बारीक, परत बटाटे चिरून घेतलेत आणि मी आता हे इकडं एकीकडे शिजत घातलेलं आहे. तर तिकडे मी कांदा भाजत घातलेला आहे, आलं लसूण पेस्ट एक चमचा घातलेली आहे. त्याच्यानंतर आलंसुद्धा मी बारीक करून घेतलेलं आहे, अर्धा चमचा ते घातलेलं आहे, ते टेस्टसाठी छान लागते म्हणून घातलेलं आहे. तर त्याच्यामध्ये ढबू मिरची मी दोन चमचे घातलेले आहे. ढबू मिरचीच म्हणजेच काश्मीरी मिरची, आपल्याकडे काय म्हणतात मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर मी बटाटा मध्यम आकाराचा सोलून बारीक चिरून घेतलेला आहे, एकदम बारीक, आणि धुवून पाण्यात ठेवला होता. तर तो आता मी ह्याच्यामध्ये मिक्स करते. ते मिक्स केल्यानंतर सर्व व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण इकडंसुद्धा गॅसवर ठेवलेला खिमा हा सुद्धा हलवत राहायचा आहे, म्हणजे व्यवस्थित शिजतो. तर इकडे मी दोन चमचे हिरवे वाटाणे घातल्यात. आपल्याला ज्या भाज्या आवडत असतील त्या भाज्या त्यात घालायच्या आहेत. इकडे हे सुद्धा खिमा आपला शिजलेला आहे. तर आता ही भाजी शिजत आलेली आहे. तर त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड, दोन चमचे लाल तिखट, चवीनुसार मीठ आपल्या चवीनुसार घालायचं आहे. लाल तिखटसुद्धा आपल्या तिखटानुसार घालायचं आहे. तर मी हे सर्व घालून ढवळून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ही धनेपूड अर्धा चमचा घातलेली आहे, मीठ आपल्या चवीनुसार घालून घेतले, पूर्ण मिक्स करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर हा खिमा गार करून घेतला फॅनखाली, मिक्सरमध्ये एकच गरका मारून घेतला म्हणजे छान बारीक होतो. जास्त बारीक करायचा नाही आपल्याला, कारण तो आधीच बारीक असतो खिमा. तर एकच गरकी गिरकी मिक्सरला मारून तो ह्या भाजीच्या कढईमध्ये ओतलेला आहे आणि पूर्ण भाजी एकजीव करण्यासाठी घ्यायची आहे. तर त्याच्यामध्ये मी दोन चम दोन हिरव्या मिरच्या घालायच्या विसरले, कारण हिरव्या मिरचीची टेस्ट याला छान लागते. जरी तिखट घातले असले तर ते कमी तिखटाचे होते बेडगी मिरचीचे, त्यामुळे इथे मी दोन मिरच्या बारीक तुकडे करून आत्ता घातलेले आहेत. त्याच्यामध्ये अर्धा चमचा तेल घातले म्हणजे ते भाजण्यासाठी मिरच्या, आणि त्याच्यानंतर त्या तिथंच भाजून घेतल्या, पूर्ण मिक्स करून घेतले भाजल्यानंतर. आणि त्याच्यानंतर हा खिमा जो शिजलेला आणि आपण मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे तो सर्व ह्यात मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स केल्यानंतर एकजीव करून घ्यायचा आहे. एकजीव पूर्ण झाल्यानंतर हे सर्व मिश्रण गार करून घ्यायचं आहे फॅनखाली. गार करून झाल्यानंतर एक एका वाटीत दोन चमचे मैदा घालायचा आणि चमच्याने स्लरी करून घ्यायची, जेणेकरून आपल्याला समोसे चिकटवताना त्याचा उपयोग होतो. तर आता ही स्लरी मी करून ठेवलेली आहे. स्वीटीजचे समोसे पॅक कवरिंगचे मिळतात, तर ते मी ऑनलाईन मागवून घेतलेले आहे, तुम्हीसुद्धा मागवून घेऊ शकता. तर त्याचे दोन तीन मी काढलेले आहेत पदर आणि ते आता मी सामोसे कसे करायचे ते तुम्हाला दाखवते. तर मी हे दोन बाजूला ठेवले, एकाचा एकच शिस्तीत काढायला लागते हे हे काम जरा नाजूक आहे, त्यामुळे हे शिस्तीत काढायचे हळूहळू. आणि त्याच्यानंतर हे बाजूला ठेवल्यानंतर हा समोसा कसा करायचा तर त्याचे त्रिकोण करून घ्यायचा असा ठेवून, आणि त्याला असे स्लरी ही मैद्याची लावायची. त्यानंतर हा त्रिकोण पहिला झाला, दुसरा त्रिकोण त्याच बाजूने करायचा आहे. तर त्या बाजूने करताना जिथं आपण त्रिकोण माझी बोटं आहेत त्या बाजूला डाव्या साईडच्या तिथे स्लरी लावायची आहे. ते सर्व चिकटून घ्यायचं. परत एक त्रिकोण होतो, तो त्रिकोण झाल्यानंतर त्याच्या आधीसुद्धा एका साईडने चमच्याच्या स्लरी लावून घ्यायची आहे. ती स्लरी लावल्यानंतर हे सर्व चिकटून घ्यायचं. चिकटल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला हा सर्व जे आपण तयार केलेली भाजी आहे ती घालायची. चुकून मी मोठा चमचा घेतलेला आहे, तर त्याला लहान चमचा घ्यावा लागतो. मी परत तो लहान चमचा घेतलेला आहे, त्याच्यामुळेच व्यवस्थित बसते. एक चमचा, दीड चमचा किंवा जेवढं मावेल तेवढं घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ते ते स्लरी लावून घ्यायचे, म्हणजे हा त्रिकोणसुद्धा आपला तिसरा पूर्ण होतोय. आणि तो झाल्यानंतर परत घडी मारायची आहे. घडी मारल्यानंतर जिथं घडी बसते तिथं सुद्धा स्लरी अशी उभी लावून घ्यायची आहे. चमच्याला वरच्या बाजूला असते लावायची स्लरी, म्हणजे व्यवस्थित बसते. आणि हा चौकोन पूर्ण झाल्यानंतर, हा त्रिकोण सॉरी त्रिकोण पूर्ण झाल्यानंतर परत माप घ्यायचं आहे आणि स्लरी परत त्याला लावून घ्यायची. अशी स्लरी लावल्यानंतर हे चिकटते म्हणून लावायचे. तर उन्हाळ्यात हे न चिकटता तळायला त्याचा व्यवस्थित उपयोग होतो किंवा त्यात पडत नाही तेलात, म्हणून हे असं व्यवस्थित करायचं आहे. मी असं सर्व करून घेतलेत. एका कढईमध्ये गॅसवर तेल घातलेलं आहे. ते गरम झाल्यानंतर त्याच्यात ए असे तीन तीन सामोसे घालून मी तळून घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर मी हे सर्व करण्यासाठी घेणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि माझे नवीन पुढील नोटिफिकेशन मिळण्यासाठी नक्की माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करत चला, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि कमी फ्लेमवर अशा पद्धतीने हे तळून घेतले. सर्व सामोसे तळून झाल्यानंतर आपण हे सर्व करण्यासाठी घ्यायचे आहेत. तर तुम्हाला खरंच नक्कीच माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की एक छोटासा लाईक तरी करत चला, म्हणजे यूट्यूबरनी जेवढी मेहनत घेतलेली असते एका व्हिडिओ पाठीमागे त्याचं श्रेय त्यांना मिळेल किंवा त्यांचा आनंदही त्यांना मिळेल की आपल्याला सबस्क्राईब लाईक लोकं करतायत. तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला लाईक कराल. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.